Kejriwal यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. arvind kejriwal यांना पराभूत घोषित करण्यात आलेला आहे. नवी दिल्ली मतदारसंघातून ते सातत्याने पिछाडीवर होते. मधल्या दोन फेऱ्यांचा अपवाद सोडला तर arvind kejriwal पहिल्या फेरीपासून पिछाडीवर फेकले गेलेले होते आणि arvind kejriwal यांना सुद्धा आता निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. मनीष सिसोदिया यांच्यानंतर सगळ्यात मोठा चेहरा माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांना नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून पराभूत घोषित करण्यात आलेला आहे.
खूप मोठी अपडेट खरंच आहे ही अमोल, आणि अनेक प्रश्न खरं तर आता दिल्लीच्याच राजकारणात नाही तर भारताच्या राजकारणात सुद्धा निर्माण होणार. शेवटी जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो होतो, राष्ट्रीय पक्षांपैकी एक aap आहे आणि त्याचं नेतृत्व म्हणजे ते मुख्यमंत्री असो किंवा नसो ते अरविंद केजरीवालांकडे होते. पण अशा पद्धतीनं आपला स्वतःचा मतदारसंघ सुद्धा जर arvind kejriwal राखू शकले नाही तर त्याचे परिणाम येणाऱ्या काळात काय होणार, आपचं भविष्य काय हा प्रश्न आहे.
हो,
त्याचबरोबर arvind kejriwal यांचं स्वतःचं भविष्य काय हा सुद्धा प्रश्न आहे. आणि एकंदरीतच arvind kejriwal यांचा पराभूत होणं म्हणजे कुठेतरी एक जी आयडिया, एक नवीन आयडिया घेऊन जे राजकारण भारतात सुरू झालं होतं ते राजकारण सुद्धा कुठेतरी पराभूत झालंय का, हा प्रश्न खरं तर आपल्या समोर आहे.
खरं.
मी मेहताजी आपल्याकडे जाते, आपली प्रतिक्रिया.
जो निकाल आलेला आहे तो स्वीकारायला हवा. मी स्वतः व्यक्तिगतरित्या जवळपास 19 दिवस अरविंदजींच्याच विधानसभेमध्ये प्रचार करत होतो, डोर टू डोर करत होतो, जमिनीवर होतो. माझ्यासाठी हा अत्यंत धक्कादायक निकाल आहे, कारण मी प्रत्येक घरांमध्ये गेलो, फ्लॅट्समध्ये गेलो, त्या वस्त्यांमध्ये गेलो जिथे अत्यंत गरीब तबक्याचे लोक राहतात, सगळ्यांना भेटलो. त्या सगळ्यांचं म्हणणं होतं अरविंदजीच इथे विजयी होतील. पण शेवटी निर्णय प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया यावर आपल्या सगळ्यांना विश्वास ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. माझ्यासाठी हा धक्का आहे, तसाच आमच्या पक्षासाठी सुद्धा. मला वाटतं अजूनही आम्हाला त्यात जास्त चांगलं काम करावं लागेल, कारण प्रयोगशील राजकारण होतं त्यांचं. आम्ही सगळे अजूनही करत राहू, भविष्यातही करत राहू, पण जे निवडून आले त्यांना अभिनंदन.
निश्चितपणे यावर आपल्याला एका ब्रेकसाठी थांबावं लागणार आहे.
प्रचंड गोष्टी.
हे दोन महत्त्वाचे निकाल आलेले आहेत आणि याविषयीचे इतरही अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर ही चर्चा आपण सुरू ठेवूया. पाहत रहा abp maza.